फिरोज सय्यद रायगडला पोलीस भरतीमध्ये आता याचं सिलेक्शन झालेलं आहे. सांगायला अभिमान वाटतो आणि खरं तर आमचा सगळ्यात बेस्ट निकाल याला म्हणावं लागेल. एक्क्याऐंशीची लेखी काढली, एक्केचाळीसचं ग्राउंड होतं, एकशे वीसचं मेरिट आहे, एकशे बावीस मार्क आहे. याच्याविषयी सांगायला जर झालं तर दोन हजार सतरापासून पोलीस भरती सुरुवात केली. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस हा प्रवास इथपर्यंत आला. ज्यावेळेस दोन हजार सतरा सुरुवात केली त्यावेळेस गावामध्ये लोक असे म्हणायचे की बाबा याची उंची कमी आहे, हा कुठं पोलीस होणार आहे का, या समाजात कोणी पोलीस भरती करतं का, आपल्या समाजात तर धंदेच केले पाहिजे. अक्षरशः चार वर्ष झाले गाव सोडून दिलं होतं, कारण लोकांच्या बोलण्याला कंटाळा होता. आणि याच्याविषयी सांगायला मला अभिमान वाटतो का हा जर पोलीस झाला तर पोलीस कोणत्या संघर्षावर झाला. महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो, बरेच जण म्हणतात का आपण काम करून भरती करू शकत नाही, पण मला सांगायला अभिमान वाटतो हा पोरगा गेल्या चार वर्षापासून हॉटेलमध्ये काम करतोय. याच्याकडे दोन हॉटेलचा लोड आहे, दोन हॉटेलमध्ये हा काम करतो. ज्या दिवशी याचा निकाल लागला त्या दिवशी सुद्धा हॉटेलवरच कामाला होता आणि त्याच दिवशी त्याचा निकाल लागला. तर याच्या संघर्षाला मला असं वाटतं का कुठंच हा कमी पडला नाही. हा संघर्ष अफाट होता, कारण हॉटेलवर काम करायचं, सहाला जायचं, तीनला ड्युटी संपायची, परत संध्याकाळी सातला जायचं, परत संध्याकाळी बाराला रूमवर यायचं आणि असा अभ्यास करायचा, असं ग्राउंड करायचं. त्याच्यामुळे आपण जर म्हणत असाल का काम करून भरती होता येत नाही, भरती होता येतं, फक्त वेळ थोडा जातो. अठ्ठावीस वर्षांनी यश मिळवलं, याच्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.